सो मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटलेलो आहोत. मी Traveller Siddesh आणि आजचा आपलं नवीन ठिकाण आहे, माझ्या घरापासून एकदम जवळ आहे. त्याला आपण शिळफाटा किंवा कल्याण फाटा बोलू शकतो. नॉर्मली हे पण एक मंदिर आहे गणपती बाप्पाचं. बेसिकली काय आहे, मुंबईला लोकं राहून किंवा ठाणे नवी मुंबईमध्ये राहून लोकं सगळीकडे जात असतात गणपतीचं दर्शन घ्यायला, जसं की सिद्धिविनायक म्हणा किंवा तुमचा टिटवाळा म्हणा. पण असे फेमस गणपती जिथे प्राचीनकालीन गणपतीची मंदिरं पण आहेत, तिथे लोकं सहसा भेट देत नाहीत. त्यातलंच एक आहे. आजच्या तारीखला शिळफाटा किंवा कल्याण फाटा एवढा डेव्हलप झालेला आहे. 20 वर्षापूर्वी ज्यावेळी मी इकडे या रोडने ट्रॅव्हल करायचो त्यावेळी इथे काहीच नव्हतं, रेअरली गाड्या चालायच्या. पण आजच्या तारीखला एवढं डेव्हलप आहे की लोकांना, सगळ्या लोकांना माहिती आहे शिळफाटा कल्याण फाटा कुठे आहे. पण ह्या एका डोंगरामध्ये एक मंदिर आहे गणपती बाप्पाचं आणि ते मंदिर खूप सुंदर बघण्यासारखं छोटंसं मंदिर आहे, पण खूप प्राचीनकालीन मंदिर आहे, त्यामुळे त्याला महत्त्व आहे. आणि आजच्या तारीखला सगळे यूट्यूबर तुम्हाला सगळीकडचे व्हिडिओ पोस्ट करत असतात, सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे. पण इकडे रेअरली पण मी बघितलं यूट्यूबवर एकाच दुसरा पण व्हिडिओ मला भेटला नाही, त्यामुळे मला करावा असं वाटलं, कारण मी रोज ह्याच ठिकाणावरनं.
गेट आहे श्री गणेश घोळ मंदिर शिळफाटा एंट्रन्स. हे स्टेप्स आहेत, मंदिराच्या एंडपर्यंत स्टेप्स आहेत, वरवर आपल्याला चढत जायचं आहे. हाय आयुष. हा ॲक्च्युली आज व्हिडिओमध्ये माझा मुलगा पण आहे, पण आज माझा जोडीदार कोण नव्हता, तर त्याला मी बोललो की तू पण माझ्यासोबत चल. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बघू शकता भली मोठी शीळ आहे आणि ॲक्च्युली केव्ज आहे आणि केव्जला लागूनच ते आतमध्ये गणपतीची मूर्ती आहे. सो त्याच्या बाजूला नंतर इथल्या स्थानिक लोकांनी छोटंसं मंदिर बनवलेलं आहे. खूप सुंदर आहे. आणि इथे यायचं असेल तर अगेन मी पुन्हा एकदा बोलतो, पावसाळ्यात एकदम नयनरम्य वातावरण असतं, सगळीकडे धबधबे असतात, एकदम शांत. आता पण तुम्ही ऐकू शकता की साधू महाराजांनी गाणी पण लावलेली आहे, अभंग, आणि पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, थंडगार वातावरण. भले आपण जरी आलो वरती तरी चालून, कारण चारही बाजूला झाडं आहेत. मंदिर बघू शकता तुम्ही. आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. ओम गम गणपते नमा, श्री गणपती स्तोत्र आहे. छोटासा परिसर आहे पण खूप सुंदर आहे. हो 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 हो, हा बघा गणपती. ॲक्च्युली जर तुम्ही बघितलं तर ही शिळा आहे भली मोठी आणि त्याचाच एक मध्यभाग म्हणू शकता किंवा कोपरा म्हणू शकता जो गणपतीच्या आकारामध्ये आहे. आणि हा गणपती मंदिर बेसिकली खूप प्राचीन कालापासून आहे, खूप खूप म्हणजे खूप वर्षापासनं. कारण मी सगळीकडे चेक केलं, हिस्ट्री चेक केली, पण असं काही कुठे दर्शवलं गेलं नाही आहे की कधीपासनं आहे ते. आणि तुम्ही विचार करू शकता कधीपासनं डोंगर आहे हा, भला मोठा डोंगर आहे.
ओम श्री गणेशाय नमः. श्री गणपती बाप्पा. खाली छोटीशी मूर्ती बसवलेली आहे गणपती बाप्पांची. श्री गणपती नमः. इकडे पण गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. सगळीकडे लाल जी गणपती बाप्पाला फुलं आवडतात, ज्याला आपण जास्वंदीची फुलं बोलतो. पुन्हा एकदा गणपती बाप्पांची मूर्ती खूप सुंदर. हा गाभारा आहे, वरचं टोक आहे. मंदिराच्या बाहेर जर बघितलं तर छोट्या छोट्या मूर्ती पण ठेवलेली आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा. छोट्या छोट्या मूर्ती आहेत एकदम. सगळीकडे तुम्हाला गणपतीच गणपती दिसतील. शंकराची पिंडी आहे, नंदी देवता. तुम्ही पाहू शकता ही मोठी भली मोठी शिळा आणि त्याच्यावर भला मोठा वृक्ष आहे. वडाची झाडं आहेत. ही एक बाबांची झोपडी आहे जी वडाच्या पारंब्यावर वर बसवलेली आहे. हे मंदिर आहे. मंदिराच्या गोल तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. इथे पण चांगल्या पद्धतीने स्टेअरकेस केलेले आहेत. मी यावेळी भरपूर वेळा आलो, त्यावेळी पण एवढी डेव्हलपमेंट नव्हती, पण आज मला पूर्ण मंदिराच्या पाठीमागे प्रदक्षिणा घालू शकता असे व्यवस्थित केलेले आहे. अगोदर पण घालू शकत होतात, पण असे स्टेअरकेस नव्हते, प्रॉपर स्टेप्स बनवले नव्हते. वाव, चारी बाजूला पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच दगडामधून पावसाळ्याच्या सीझनमध्ये भले मोठे धबधबे निघत असतात, त्यामुळे इथलं वातावरण एकदम नयनरम्य होतं. हा भला मोठा डोंगर आहे. ही पाठीमागची जागा आहे.
तुमच्या लेफ्ट साईडला तुम्हाला गोशाळा दिसेल, त्याचं पण आपण थोडंसं फुटेज काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, नक्की एकदा व्हिजिट करायला पाहिजे असं ठिकाण आहे. I am sure की कल्याण, Dombivali, ठाणे, नवी मुंबई, मुंबई इथल्या काही क्वचित लोकांनी या मंदिराला भेट दिली असेल, कारण प्राचीन मंदिर आहे, डोंगरामध्ये, म्हणून एवढं लक्ष नाही जात. मंदिराच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला, समोरच्या साईडला तुम्हाला साधू संतांची कुटिया दिसेल. बेसिकली मी ज्यावेळी आलेलो लास्ट टाईम व्हिजिट केलेली त्यावेळी छोटी होती, पण आज जर बघितलं तर खूप मोठी बनवलेली आहे आणि खूप सुंदर थंडगार वातावरण आहे. इथे पण काही मूर्ती आहेत. दर संकष्टी आणि मंगळवारच्या दिवशी तुम्ही कधी पण या, इथे प्रसादी वगैरे भेटेल तुम्हाला. बाकी रोज सकाळ संध्याकाळ आरती नक्कीच होते इकडे. मी पण एक दोन वेळा व्हिजिट केलेली आरतीच्या वेळी. देवी देवतांचे फोटो आहेत इकडे. जे मेन इकडचे जे साधू आहेत त्यांचं आसन आहे हे. सगळ्यात मोठं म्हणजे आम्ही ज्यावेळीपासून वर यायला स्टार्ट केलं जवळपास 25 ते 30 छोटे मोठे कुत्रे किंवा त्यांची पिल्लं दिसलीत आणि काही भुंकत नाहीत, काही नाही, काही इजा नाही करत. त्यांना माहिती आहेत लोक दर्शनाला येत आहेत. महाराज जी, ये जो मंदिर है Ganesh mandir, Ganesh Ghol मंदिर बोलते हैं, ये इनका मंदिर का महत्व क्या है और ये कब से यहाँ पे है, मतलब कितने साल से यहाँ पे विराजमान है गणेश जी?
इनको कम से कम 50 साल तो हो ही गया होगा।
50 साल हो गए।
हाँ, क्योंकि जो पुराने महाराज थे अपने देवीलाल महाराज जी, उनने जो है इसकी स्थापना निमित्त कराया था।
अच्छा, उन्होंने स्थापना की थी, मतलब लगभग 50 साल पुराना मंदिर है।
हाँ, और हम लोग उनके चेले हैं, तो अपने अपने स्थान पे तो हर गुरु के रहते हैं, है ना।
अच्छा, बराबर,
तो इसी कारण से ये बालाजी दास महाराज महंत है यहाँ के.
हाँ, इनको मैं पहचानता हूँ क्योंकि इनको मैं काफ़ी साल से देख रहा हूँ यहाँ पे.
हाँ,
इनका नाम क्या बोला आपने, ये जो महंत है?
जिन्हों इनको नाम बालकदास.
बालक दास. यहाँ के महंत है बालक दास जी, जो यहाँ के मेन महंत है और उनके साथ में जो साधु संत भी यहाँ पे रहते हैं.
हाँ हाँ
सो बेसिकली काफ़ी साल से है और मैंने आपको शायद पहली बार देखा रहेगा, लेकिन अलग अलग मैं साधु संत को यहाँ पे देखता हूँ.
हाँ.
महंत जी को तो मैं ज़रूर पहचानता हूँ. तो यहाँ पे मतलब आप बाहर से आते हैं या कहाँ, कैसा रहता है आपका?
हम लोग ऐसा है कि जैसे कहीं दूसरा स्थान है तो वहाँ से भी अपने गुरु के पास आ सकते हैं, और नहीं भी है तो कहना अपने को मान सम्मान है तो अपने गुरु के पास तक हमेशा रह सकते हैं.
हाँ, अच्छा. अच्छा,
और कहीं व्यवस्था की बात है कि तो उसको अपन डीलिंग कर सकते हैं कि महाराज ऐसी समस्या ये कौन है, ऐसी बात क्यों बोलता है, तो उसको समर्थक देने पे अपन लोग राख लेते हैं.
हाँ, अच्छा, बराबर
तो हिंदी वो वर्ड ऐसा चीज़ है कि वो मुलायमता में समर्थक ले लेते हैं, क्यों हर किसी के प्रति में झुक जाते हैं
बराबर
और दूसरा लोग झुकने के राजी नहीं रहते,
बराबर.
वो बैठने भी नहीं देते, पानी की तो बात अलग.
महाराज जी बता रहे हिंदू धर्म बहुत महान है. जो चाहिए हिंदू धर्म में जो भी व्यक्ति है, सारे धर्म महान है, महाराज जी का कहना है वैसे तो. लेकिन हिंदू धर्म हमारा है तो हम जो चाहे वो कर सकते हैं, उनको अच्छा तरह से प्यार दे सकते हैं. तो ये है, तो ये बहुत साल का मंदिर है, अगर आप देखेंगे तो बाकी चीज़ें आपको मैं बताऊंगा. बहुत बहुत धन्यवाद महाराज. मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे, इथे गोशाळा आहे, नवीनच झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छोटंसं इथे वासरू बघू शकता तुम्ही, गाई आहे.
आपण मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. मंदिराला इकडचा भरपूर महत्त्व आहे, कारण प्राचीन काळापासून महत्त्व आहे. तुम्ही बघितलंच असेल आता जे साधू संतांनी आपल्याला सांगितले काय महत्त्व आहे या मंदिराचं ते. बेसिकली हे जे मंदिर आहे नवसाला पावणारा गणपती असं बोललं जातं. आणि इथले जे स्थानिक लोक आहेत किंवा इथले जे साधू संत आहेत त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काही नवस करा, तुम्हाला नक्की देवबाप्पा गणपती बाप्पा पावेल. मग दुसरी गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे मी तुम्हाला लोकेशन सांगतो कुठे आहेत काय आहे ते. पहिली गोष्ट लोकेशन जे आहे, जर तुम्ही कल्याण डोंबिवलीपासनं बघितलं, जर तुम्ही ट्रेनने यायचं म्हणालात तर तुम्हाला कल्याण डोंबिवलीपासनं जवळपास 15 ते 16 किलोमीटर आहे. किंवा नवी मुंबईपासनं यायचं असेल तर नियरेस्ट स्टेशन असेल मला वाटतं घणसोली, जे जवळपास एक 6 ते 7 किलोमीटरवर असेल. ठाण्यामधनं जर यायचं असेल तर ठाणं अराऊंड 20 ते 25 किलोमीटर रेडियसमध्ये आहे. पण लोकेशन भरपूर फेमस आहे. ठीक आहे, ह्या लोकेशनला कल्याण फाटा किंवा शिळफाटा म्हणून ओळखलं जातं. सो तुम्ही इथे इझिली जर तुम्ही बाईक यायचं असेल, कारने यायचं असेल तर इझिली कनेक्ट होऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला यायचं असेल तर दर मंगळवारी तुम्हाला इथे प्रसादी वगैरे पण भेटेल किंवा सकाळ संध्याकाळ आरती तर नेहमीच असते, किंवा अंगारका ज्यावेळी संकष्टी चतुर्थी असते त्यावेळी इथे भरपूर भाविक वगैरे येत असतात. सो जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कुठच्याही वेळी येऊ शकता, कारण एवढी काय जास्त वर्दळ किंवा गर्दी नसते. सो लोकेशन जर बघायला गेलं तर इझिली कनेक्टेड आहे, बट बाय ड्राईव्ह किंवा बाय टू व्हीलर बाय कारने तुम्ही इझिली इथे येऊ शकता. सो असंच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन ठिकाण आपण एक्सप्लोअर करत राहणार. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सो नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी नक्कीच पाठवत राहील. ओके.